नमस्कार मित्रांनो, कृषिमित्र राजू या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस. तर आपण उभी आहोत सध्याला R V S M अकरा पस्तीस या सोयाबीन प्लॉटमध्ये. या सोयाबीन प्लॉटचे वैशिष्ट्य सांगायचं झालं तर याच्यामध्ये एकही झाड येलो मोजॅकचं राहत नाही. सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत याच्यामध्ये येलो मोजॅकचं एकही झाड तुम्हाला शोधूनसुद्धा सापडणार नाही. जर तुम्हाला वाटत असेल की मी काहीतरी जास्त सांगत आहो तर माझ्या शेतामध्ये आपल्याला यायचं आहे कोणत्याही स्टेजमध्ये. आता साधारण झालेले आहे शेहेचाळीस सत्तेचाळीस दिवस. तुम्ही कोणत्याही स्टेजमध्ये, शेंगाच्या अवस्थेमध्ये किंवा कळी अवस्थेमध्ये किंवा काढणीच्या अवस्थेमध्ये, कोण्या अवस्थेमध्ये तुम्ही शेतामध्ये व्हिजिट द्या आणि स्वतः डोळ्याने अनुभवा की येलो मोजॅक याच्यामध्ये राहते का. कारण की आपण मागच्या वर्षीसुद्धा या ही व्हेरायटी जी आहे आपण पंचवीस आरमध्ये आपण लावली होती, तर त्याच्यामध्ये सुद्धा एकही झाड या सोयाबीनचं पिवळं किंवा खोडकिडीने असं खाल्लेलं म्हणा याच्यामध्ये अटॅक नव्हता. त्याच्यामुळे ही व्हेरायटी जी आहे येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांना जबरदस्त उत्पादन देणारी व्हेरायटी ठरू शकते. आणि शेंगाचं प्रमाण जर याला आपण बघितलं तर एकदम गुच्छामध्ये शेंगा लागतात. आणि यावर्षीसुद्धा मागच्या वर्षीपेक्षा यावर्षीचा प्लॉट आपला जबरदस्त आहे. मागच्या वर्षी आपण प्लेन जमिनीवर केलं होतं, त्याचे व्हिडिओ तुम्ही मागच्या वर्षीचे व्हिडिओ प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. तर याला फुलधारणा कशा प्रकारे झाली बघू शकता. आता तर आपण फुलधारणा बघू. एकदम अंगूर जसे लागतात घडं त्या पद्धतीने याला फुलधारणा झालेली आहे आणि जवळजवळ फुलधारणा होते. शंभर टक्के फुलधारणा आता याला झालेली आहे. थोडंसं समोर जाऊ आता आणि याच्यामध्ये कशा पद्धतीची फुलधारणा याला झाली हे आता बघू आपण. एकदम जवळजवळ राहते आणि एका देठामध्ये साधारण आठ ते नऊ शेंगा एका देठामध्ये याला राहतात. म्हणजे एका ठिकाणी आठ नऊ दहा शेंगा राहतात. समजून घ्या इथंशी कमीत कमी आठ ते नऊ शेंगा राहतात एका ठिकाणी, आठ नऊ दहा शेंगा राहतात. तर ही व्हेरायटी येणाऱ्या काळामध्ये सर्वांना जबरदस्त व्हेरायटी आहे. मी तर म्हणतो शेतामध्ये एकदा या येलो मोजॅकचं झाड दाखवा आणि त्यांना आपण बियाणं मोफतमध्ये देऊ. फक्त झाड येलो मोजॅकचं शोधून दाखवायचं या व्हेरायटीमध्ये. कोणत्याही स्टेजला या शेतामध्ये आपल्या आणि येलो मोजॅक झाड शोधून दाखवा. सर्वांना चॅलेंज आहे. यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये आता सर्वांचे प्लॉट येलो मोजॅकनं लोक परेशान आहेत, त्रस्त आहेत आणि या शेतामध्ये तुम्ही एक एखादं तरी झाड शोधून दाखवा आणि त्यांना आपण एका एकरचं बियाणं जे आहे ते मोफत देणार आहोत. तर एकदा प्लॉटला व्हिजिट द्या. तर पत्ता माझा सांगतो, तालुका किनवट, जिल्हा नांदेड.
या ठिकाणी यायचं आहे. आणि माझा मोबाईल नंबरसुद्धा मी तिथे देतो, त्र्याहत्तर पन्नास सत्त्याऐंशी नव्वद पंच्याऐंशी. याच्यावर संपर्क करा आणि जेव्हा प्लॉटला व्हिजिट द्यायची आहे तेव्हा प्लॉटवर स्वतः या, कारण की मी व्हिडिओ दाखवणं आणि स्वतः प्लॉटवर येणं याच्यामध्ये बरेच आसमानचा फरक आहे. त्याच्यामुळे जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढं एकदा नक्की भेट द्या. येलो मोजाचं झाड दाखवा आणि एक एकरचं बियाणं हे आपल्याकडून मोफत घेऊन जा. एवढं आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आणि प्लॉटची कंडिशन वगैरे बघू शकता. शेंगाचं जर वेळेस आपण आले तर अधिकच चांगलं होणार आहे, कारण की तेव्हा जे शेंगाचं प्रमाण जे तुम्ही पाहशाल तेव्हा असं कोणाला वाटेल की हे बियाणं मी माझ्या शेतामध्ये पुढच्या वर्षी शंभर टक्के लावणार आहे. एवढी जबरदस्त व्हेरायटी ही आहे. बघू शकता क्वालिटी. धन्यवाद.